साहित्यकल्पमध्ये आपलं स्वागत आहे. घेऊन आली आहे तुझ्यासवे सारे हवेचा पुढचा भाग. पुढचा भाग सुरू करण्याआधी प्लीज माझ्या आधीचे सगळे पार्ट ऐकून घ्या आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला सुरुवात करतेय तुझ्यासवे सारे हवे भाग 36. मुग्धा घरी आली. ती कार पार्क करून धावतच घरात आली आणि समरच्या रूममध्ये जाऊन समरला जाऊन बिलगली. अगं काय झालं, भेटली श्रीरामला? अगं झालं काय, पण तू रडते आहेस की काय? नाही रे, रडू कशाला. अरे अरे I am so happy Samar दादा, thank you so much. पण कशासाठी thank you म्हणत आहेस ते तरी सांग, तो विचारत होता. आणि आता दरवाजा बाहेर आलेली आई थबकली आणि त्या दोघांचं बोलणं ऐकू लागली. असंच दादा, श्रीरामच्या घरचे उद्याच घरी यायचं म्हणत होते. ओ काय सांगतेस, पण कशाला? समर माहीत असूनही मुद्दामच विचारत होता. कशाला म्हणजे, अरे आमच्या लग्नासंदर्भात ते. काय? एक मिनिट मुग्धा, मी या लग्नाला तयार नाहीये आणि मला न विचारता हे ठरवलंच कसं त्यांनी? श्रीरामला तरी कळायला नको, मला कोण विचारणार आधी? त्याने नाही, निदान तू तरी विचारायला हवं होतंस, तो म्हणाला. आणि समर असा का बोलतोय हे पाहून आई आत यायला निघणार तर त्याने मुग्धाच्याही नकळत हातानेच आईला तिथंच थांबण्याचा इशारा केला. पण का दादा, असं का बोलत आहेस तू? मुग्धा अचानक तो असा बोलतोय पाहून घाबरून विचारू लागली. ओ म्हणजे आता तुझी तू निर्णय घेणार आहेस तर मग मी कोण आहे ना म्हणा. मग मला सांगायला तरी कशाला यायचं, सरळ लग्नच करून यायचं ना घरी. तो भलतीकडे पाहत म्हणाला. दादा असं का बोलतोयस तू? काय झालं, माझं काही चुकलं का? तुला सगळंच तर माहीत आहे आमच्यातलं, मग तरीही चिडत का आहेस असा? ती त्याचा हात अगदीच हा शांतपणे हातात पकडून विचारू लागली. बरं माझं सोड, तू तरी विचार केलायस का नीट? श्रीरामचं आयुष्य कसं आहे लक्षात आहे ना तुझ्या? उद्या कधीही उठून त्याला मिशनवर जायला लागू शकतं आणि त्याला काहीही होऊ शकतं, तरीही तुला त्याच्याशी लग्न करायचंय? हो माझं प्रेम आहे त्याच्यावर दादा, you know ना. मग प्रेम असलं म्हणून काय झालं? तुझं प्रेम आहे त्याच्यावर, पण त्याचं तर प्रेम पहिलं देशावर आहे ना. लक्षात आहे ना हे सगळं मी सांगितलेलं तुला?
हो आहे, अन मग त्याचं प्रेम आधी देशावर आहे तर असू दे ना, मला काही प्रॉब्लेम नाही. जर माझा भाऊ देशासाठी जीव देऊ शकतो तर तोही देऊ शकतोच की. आणि या गोष्टीचा मला सार्थ अभिमान आहे. इवन गरज पडली तर मी माझा जीवसुद्धा देशासाठी द्यायला तयार होईन. जर अतिरेकी वाईट गोष्टींसाठी जीव द्यायला तयार होतात तर आपण का नाही तयार व्हावं? आणि यात त्याचा जीव गेलाच तर काय करशील? जमेल एकटीला जगायला? एरवी तेरवी एवढ्याशा आणि छोट्या छोट्या गोष्टींवर मुळूमुळू रडू लागतेस तेव्हा अशी रडत नाही ना बसणार? नाही रडणार दादा, मला माहिती मी कोणाशी लग्न करायला तयार होत आहे. या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवूनच मी हा जो काही निर्णय घेतलाय तो तडीस नेईन. I promise you. तिनं डोळ्यात भरलेलं पाणी बाहेर पडू न देता त्याला उत्तर दिलं. मला प्रॉमिस नकोय, तुझ्या डोक्यात हे फिक्स व्हायला हवं, कळलं? ती म्हणाली, पण समर तिलाच एकटक पाहत होता. नक्की का? जमेल ना तुला? जमेल, ती म्हणाली. म्हणून हे तुझ्या डोळ्यात पाणी आलं का मुग्धा? म्हणत त्याने तिला जवळ घेतलं आणि तिच्या डोक्यावर थोपटू लागला. ती मात्र एकदम शांत झालेली. इथे आली तेव्हा केवढीशी होतीस मुग्धा, आता लग्न करून जाणार तू. कल्पनाच करवत नाहीये ग मला. आम्हाला इतकी सवय लावून जाणार आता तू. आई मागून येत तिला मायेने गोंजारत म्हणाली आणि ती उठून पुन्हा आईच्या गोशीत शिरली. दादा. आई सॉरी. अगं सॉरी काय, ठीक आहे, कधीतरी जाणारच होतीस आणि श्रीरामच्या हातात आहेस, मग काही काळजीच नाही. समर म्हणाला. मी येईन ना तुम्हाला भेटायला, तुमच्याशिवाय दुसरं कोणी आहे का मला? ती आईपासून बाजूला होत म्हणाली. आणि तुझे आई बाबा, तुझी फॅमिली, त्यांचं काय? ते नाही येत का? आई म्हणाली. त्यांचं नाही माहीत, पण माझ्यासाठी त्यांच्याही आधी तुम्ही दोघंही खूप महत्त्वाचे आहात. अगं वेडी, पण तुझं लग्न ठरवायचं तर त्यांना सांगावं तर लागेल. कितीही झालं तरी जन्म दिलाय त्यांनी, ते कुटुंब आहे तुझं. समर म्हणाला. तुम्हाला हवं तर सांगा तुम्ही, कर्तव्य तर करायचं आपल्याकडून, पण तरीही जे तुमच्यासाठी वाटतं तेवढं नाही वाटत मला त्यांच्याविषयी. माहीत नाही का आहे हे असंच आहे. बरं ठीक आहे, मी करतो फोन त्यांना, करावाच लागेल हो नाही? समर म्हणाला. हो बरोबर आहे तुझं समर. मुग्धा खरंच उद्या येणार आहेत श्रीरामच्या घरचे? बापरे, मला आता कामाला लागावं लागेल.
आई नको एवढं काही टेन्शन घेऊ, मी आहे ना, मी करेन हे, ती म्हणाली. आणि मग ऑफिसमध्ये कोण जाणार IPS madam? समर म्हणाला तशी ती हसली. सकाळी करेन जाण्याआधी, मग तर झालं, मुग्धा म्हणाली आणि तिच्या रूममध्ये निघून गेली. पण मुग्धा जाणार या विचाराने समर आणि आईलाही उदास वाटू लागलेलं, पण आता त्याला इलाज नव्हता. श्रीरामच्या घरचे त्याला सतत तिच्या आई वडिलांबद्दल विचारत होते आणि दुपारी त्याने त्यांना केवळ समरबद्दलच सांगितलेलं. त्याला त्यांना तिच्याबद्दल सांगायला जमत नव्हतं. तिच्याबद्दलचं सगळं तो कसं सांगणार होता हाही प्रश्नच होता. मुग्धाशी यावर बोलून घ्यावं यासाठी त्याने मुग्धाला कॉल लावला. श्रीरामचा फोन येतोय पाहून मुग्धानंही तो लगेचच उचलला. हा बोल ना, काय करत होतीस मुग्धा? जेवलीस? हो, जेवून आणि आवरूनही आत्ताच आले मी झोपायला. तू बोल ना, तू जेवलास? हो मुग्धा, केव्हाच झालं माझं जेवण. एक विचारू का मुग्धा? अरे विचार ना. तुझ्या आईबाबांचा काही पत्ता लागला का ग? म्हणजे मी असंच विचारतोय, घरचे विचारत आहेत मला. सकाळी काहीच बोलता नाही आलं कारण मलाच समजत नव्हतं काय सांगावं. तुझ्याशी यावर बोललोच नव्हतो, मग मी शांत राहिलो. ओ अरे सॉरी, मी सांगायला विसरले तुला श्रीराम. माझे आई वडील कधीच भेटले तर रे. माझे आजोबा म्हणजे ज्यांना गावात आबा बोलतात ते माजी आमदार होते. साताऱ्यामध्ये वाई शेजारी बावधन म्हणून एक गाव आहे, तिथं आहे त्यांचं घर. काय सांगतेस तू? हे सगळं बोललीच नाहीयेस मला. अगं एवढी मोठी गोष्ट बोलायची राहून गेली आपली. पण हे सगळं कधी आणि कसं झालं? अरे आज वेळच किती मिळाला होता आपल्याला बोलायला. आणि तसंही माझे आईवडील भेटले काय नाही भेटले काय त्याचा फारसा फरक पडलाच नाहीये. म्हणजे असं का बोलत आहेस तू? खुश नाहीयेस का जर ते भेटले आहेत? नाही ना, मला काहीच नाही वाटत. कदाचित त्यांच्यासोबत मी कधी नव्हते त्यामुळे असेल. आणि मला ज्या व्यक्तीने पळवलेलं त्याने त्याचा बदला पूर्ण करायला पळवलेलं. म्हणजे थोडक्यात काय तर माझ्या वडिलांनी एक गुन्हा केला, त्याची शिक्षा मी भोगत होते. सोड ना श्रीराम, त्यामुळे मला काहीच वाटेना झालंय. मी आईला, बाबांना आणि आजोबांनाही भेटले, पण ठीक आहे, जे आई आणि समरदादासाठी वाटतं ते नाही वाटू शकत त्यांच्याबद्दल. आणखी एक श्रीराम, समरदादा आणि आईला मिळवून देण्यासाठी तुझे खरंच खूप खूप thanks.
अगं thanks काय मुग्धा, असं परक्यासारखं काय बोलते आहेस? परक्यासारखं नाही हा श्रीराम, तू तर खूप जवळचा वाटतोस मला. माहीत नाही का, काहीतरी नक्कीच आहे तुझ्या माझ्यात. खरंच तर आहे. बघ ना, सगळेच भेटले मला, कारण मला तू वाचवलंस. सगळं तुझ्यामुळे रे. इतकं छान कुटुंब दिलं, समर दादा आणि आई. IPS ही तुझ्याचमुळे झाले मी. माझ्या जगण्याला दिशा मिळाली. सगळं काही साध्य होत होतं, पण इतके दिवस तूच गायब होतास. खूप खूप मिस केलंय मी तुला या गेल्या काही दिवसात. तुझा फोन लागत नव्हता श्रीराम, खूप भीती वाटायची माहितीये. पुन्हा वेदकडून कळलं तुला काही झालंय. मला एक्सेप्ट करायला जमत नव्हतं रे. जेव्हा समरदादाकडून कळालं तू बरा झालाय आणि पुण्यात येतोय, तेव्हा कुठं माझ्या जीवात जीव आलेला. मला असं झालेलं कधी एकदा तुला भेटते, पण आज तुला समोर पाहिलं आणि खूप खूप खुश आहे मी श्रीराम. तुझे घरचे पण खूप छान आहेत, तेही तर तुझ्याचमुळे भेटत आहेत. सगळं सगळं बघ तुझ्यामुळे. माझ्या आयुष्यातला तो सर्वात मेमोरेबल क्षण आहे श्रीराम, जेव्हा मला तू भेटलास. ती फक्त त्याच्याचबद्दल भारावून बोलत होती आणि त्याला हे सगळं तिच्या तोंडून ऐकताना काय वाटत होतं हे सांगणंही जमलंच नसतं. इतकं प्रेम आणि प्रेम ती करत होती. ते सारं ऐकून त्याचे डोळे मात्र भरून आलेले. हो Mugdha, I am also happy to have you. आता लग्न करून घरी येशील तेव्हा सांगेन हा तुला की मी किती खुश आहे ते. तो म्हणाला आणि हे त्याचं बोलणं ऐकून ती मात्र यावर शांत झाली. क्षणभर तिचं हृदय जे थांबलेलं. काय झालं बोल ना Mugdha. I love you Shriram. I love you too Mugdha. तोही बोलला, पण त्यानंतर मात्र काही क्षण शांतता पसरली. मग तोच शांतता भंग करत म्हणाला, बरं उद्या ऑफिसमध्ये जायचं असेल ना, तू झोप, मी करेन उद्या फोन. ओके, बाय बाय श्रीराम म्हणत तिने फोन ठेवला. पण फोन ठेवताच तो क्षणभर बेडवर येऊन बसला. किती प्रेम करते ही वेडी मुग्धा माझ्यावर. का कदाचित तिच्या प्रेमानेच मला ओढून आणलं असेल का या एवढ्या मोठ्या संकटातूनही. अशाने मला तिला सोडून जावं वाटेल का तरी यार. तिने माझ्यात गुंतायला नकोय म्हणून मी दूर राहिलो की तिला सवय लागेल. पण ही वेडी तर. तिचा विचार करता करता घट्ट डोळे मिटून एका क्षणाला त्याने ते उघडले आणि फोन तिथेच ठेवून बाबांच्या रूममध्ये त्यांना भेटायला गेला. मुग्धा आणि तिच्या पास्टबद्दल जे त्यांना सांगायचं होतं. अजीब जोडी झाली होती दोघांची. कमी बोलणारा श्रीराम आणि या उलट बडबडी मुग्धा. तिला बडबड करून त्याला सगळं सांगायचं असायचं आणि तो मात्र कृतीने तिला सांगू पाहायचा.
श्रीरामने श्रवण आणि त्याच्या बाबांना मुग्धा कशी भेटली आणि तिच्या पास्टबद्दल सगळीच कल्पना आदल्या रात्रीच दिली होती. दुसऱ्याच दिवशी श्रीरामच्या घरचे मुग्धा आणि श्रीरामचं नातं पुढं नेण्याच्या दृष्टीने बोलणी करण्यासाठी घरी आले. 2 महिन्यांनी दोघांचे लग्न अगदी थाटात करण्याचं ठरवलं जात होतं, कारण तोपर्यंत श्रीरामही चांगला बरा झाला असता. जे काही ठरलं होतं ते सगळं समरने मुग्धाच्या आबांना तसं फोन करून कळवलं होतं आणि आता दोन्ही घरचे लग्नाच्या तयारीला जोरात लागले होते. कपडे, ज्वेलरी खरेदी, पत्रिका वगैरेची जोरात तयारी सुरू झालेली. श्रीराम हळूहळू चालू शकत होता म्हणताना त्याच्या हॉटेलमध्ये जाऊ लागला होता आणि मुग्धाही तिच्या कामात बिझी होती. कधीतरी ती श्रीरामला भेटायला हॉटेलमध्ये जायची तर कधी तो तिला भेटायला यायचा. असे करत हळूहळू दिवस सरत होते आणि एके दिवशी लग्नाचा तो दिवस उजाडला. आजचा पार्ट इथंच संपलाय. बघूया मुग्धा आणि श्रीरामचं लग्न कसं होतंय. त्यासाठी ऐकत रहा तुझ्यासवे सारे हवे. कथा आवडत असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअरसुद्धा करा. Thank you so much.